भाजप नेते समरजित घाटगे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तीन सप्टेंबरला समरजित घाटगे प्रवेश करणार आहेत. शरद पवारांच्या उपस्थितीत प्रवेश करणार असल्याची शक्यता. भाजप नेते हर्षवर्धन पाटील आणि आमचे कौटुंबिक संबंध आहेत अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली. गेल्या काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांनी ही प्रतिक्रिया दिली. शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा देण्यात आल्याची माहिती आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने तसे आदेश केंद्रीय राखीव पोलीस दलांना दिलेत. केंद्रीय एजन्सीनं शरद पवारांच्या सुरक्षेत वाढ करण्याची शिफारस केली होती आणि त्यानुसार सुरक्षेत वाढ करण्यात आली. शरद पवारांची सुरक्षा वाढवल्यावरून वाद सुरू झालाय. निलेश राणेंनी केलेल्या टीकेला संजय राऊतांनी उत्तर दिले. नारायण राणेंची देखील सुरक्षा काढून घ्यायची का, तेही कळ काढतात असं प्रत्युत्तर राऊतांनी दिलं. यावरून नारायण राणेंनी कुणाची आणि कशी कळ काढली हे ठाकरे कुटुंबियांना विचारा असं नितेश राणेंनी म्हटलंय. तरुणांनी राजकारणापेक्षा अर्थकारणाकडे लक्ष द्यावं, उद्योजक व्हा, काम मागण्यापेक्षा काम देणारे हात व्हा असं आवाहन शरद पवार यांनी केले. नवी मुंबईत झालेल्या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात ते बोलत होते. साताऱ्यातल्या पिंपळवाडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं खासदार उदयनराजे भोसलेंच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. काही ठराविक लोक समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात, नागरिकांनी त्याला बळी पडू नये असं आवाहन उदयनराजेंनी केलं. भोसरीमध्ये भाजपचे माजी नगरसेवक रवी लांडगेंनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर त्यांनी भोसरी विधानसभा मतदारसंघावर दावा केला. भोसरीमध्ये ठाकरे गटाची ताकद जास्त असल्यानं ही जागा शिवसेनेला सुटावी असं रवी लांडगेंनी स्पष्ट केलं. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्समध्ये अखेर आघाडी झाली.
मिलकर आज हम यहाँ फिर से शांति
दोन्ही पक्ष नव्वद जागा लढवणार आहेत. लवकरच जाहीरनामाही प्रसिद्ध केला जाणार आहे.
को मिलकर आज।
दक्षिण नागपूर विधानसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. दोन दिवसांपूर्वी संजय राऊतांनी दक्षिण नागपूरच्या जागेवर दावा केला. त्यांच्या दाव्यानंतर आता काँग्रेस आक्रमक झाली. नागपूरची जागा काँग्रेसची असल्याचा दावा काँग्रेसच्या विकास ठाकरेंनी केला. राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीसाठी आणखी दोन उमेदवारांची घोषणा केली. चंद्रपूर आणि राजुरा विधानसभा मतदारसंघाकडून दोन उमेदवारांची तिकीट देण्याचा निर्णय घेण्यात आला. चंद्रपूरमधून मनदीप रोडे आणि रा- राजुरामधून सचिन भोयर मनसेकडून रिंगणात असणार आहेत. साताऱ्यातल्या कराड उत्तरची जागा महायुतीमध्ये कोणत्या पक्षाला सुटणार याची चाचपणी सुरू आहे. त्यात खासदार उदयनराजेंचे विश्वासू समर्थक कुलदीप क्षीरसागरांनी मसूरमधल्या मेळाव्यामध्ये थेट उमेदवारी घोषित केली. त्यामुळे कराड उत्तर मतदारसंघातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलं.
काँग्रेसनं उमेदवारी द्यावी अन्यथा अपक्ष म्हणून निवडणूक लढणार अशी रोखठोक भूमिका काँग्रेस नेत्या जयश्री पाटलांनी जाहीर केली. सांगलीतून त्यांनी पक्षाकडे विधानसभेसाठी उमेदवारी मागितली. पक्षाने त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती त्यांनी दिली. म्हाडाची बनावट वेबसाईट बनवल्याप्रकरणी आणखी दोघांना अटक करण्यात आली. हे दोघेही वेब डेव्हलपर आणि ग्राफिक डिझायनर आहेत. याच्यापैकी बनावट वेबसाईट बनवणारा आणि म्हाडाचा अधिकारी असल्याचा बनाव करणाऱ्या अशा दोघांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर आता वेब डेव्हलपर आणि ग्राफिक डिझायनरला अटक करण्यात आली. सनदी अधिकारी इक्बाल सिंग चहल यांची गृह विभागात बदली झाली. इक्बाल सिंग चहल गृह विभागाचे अपर मुख्य सचिव असणार आहेत. सुजाता सौनिक यांच्या जागेवर चहल यांची वर्णी लागली. राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे आद्य संस्थापक कामगार महर्षी ग द आंबेकर यांची एकशे सतरावी जयंती नुकतीच परळच्या महात्मा गांधी सभागृहात पार पडली. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते जीवन गौरव आणि श्रमगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आले. कामगार विरोधी चार कोड बिल राज्यात लागू करण्याचा महायुती सरकारचा डाव आहे अशी टीका चव्हाणांनी केली. अहमदनगरच्या श्रीरामपूरमधल्या औद्योगिक वसाहतीमध्ये नवीन उद्योगांची पायाभरणी करण्यात आली. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पाचशे चाळीस कोटींची गुंतवणूक करण्यात आली. या नवीन उद्योगांमुळे एक हजार तरुणांना रोजगाराची संधी मिळणार आहे. उल्हासनगरमध्ये एका धोकादायक इमारतीचा अर्धा भाग कोसळला. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झाली नाही. महापालिकेने दोन महिन्यांपूर्वी इमारत रिकामी केली होती, मात्र मालकाने याकडे दुर्लक्ष करत कोणतीही कारवाई केली नव्हती. पंढरपूरमध्ये सोलापूरकडे जाणाऱ्या भीमा नदीवरच्या नवीन पुलाला भगदाड पडले. गेल्या काही वर्षांपूर्वीच हा नवा पूल तयार झाला होता, मात्र पुलाचा काही भाग गोलाकार भागात खचत असल्याचं दिसून आले. या भागांमधून सध्या वाहतूक बंद केली आहे. सदर पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी स्थानिकांनी केली. वाशिमच्या मानोरा ग्रामीण रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची दुरवस्था झाली. गळकी छतं, मोडकळीस आलेल्या खिडक्या आणि दरवाजे यामुळे कर्मचाऱ्यांचा जीव धोक्यात घालून दिवस काढावे लागत आहेत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबत माजी खासदार रजनीताई पाटील देखील भेटीसाठी उपस्थित होत्या. अंतरवाली सराटीमध्ये त्यांची भेट झाली. भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष रमेश पोकळे यांनी जालन्याच्या अंतरवाली सराटीत जरांगे पाटलांची भेट घेतली. यावेळी पोकले पोकळे यांनी बीड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सकल मराठा समाजाच्या तरुणांची भेट घेतली. मराठा आरक्षणातले सगळे सोयरेबाबत सरकारची भूमिका काय अशी विचारणा या तरुणांनी गोऱ्हे यांच्याकडे केली होती. जोपर्यंत सरकारची भूमिका स्पष्ट होत नाही तोपर्यंत शिवसेनेच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकणार असल्याचं तरुणांनी गोऱ्हे यांना सांगितलं.
मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर मार्चच्या डॉक्टरांनी संप मागे घेतलाय. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी स्थानिक पोलीस आणि स्थानिक डॉक्टरांमध्ये सुरक्षेसंदर्भात समन्वय साधणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्याची माहिती मिळते. ईडी कार्यालयाबाहेर काँग्रेसनं आंदोलन केलं. वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट देखील झाली. यानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. संभाजीनगरमध्ये रिक्षा चालक मालक संघटना आणि रिक्षा चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. बॅटरीवर चालणाऱ्या रिक्षा बंद कराव्यात, ऑनलाईन दिल्या जाणाऱ्या दंडाच्या पावत्या रद्द कराव्यात, तसंच नवीन परवाने देणं बंद करावं अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. पेण शहरातल्या नागरिकांना पुरेसं आणि शुद्ध पाणी मिळावं यासाठी माझं पेण या संस्थेच्या वतीनं पेण नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये सहभागी नागरिकांनी नगरपालिका कार्यालयासमोर ठिय्या मांडला. मुख्याधिकारी जीवन पाटील यांची भेट घेऊन निवेदन देखील दिलं. यवतमाळच्या वणी विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसची शेतकरी न्याय यात्रा सुरू आहे. ही यात्रा गावागावातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेते. याद्वारे सरकारचं शेतकरी विरोधी धोरण आणि फसव्या धोरणांची पोलखोल करणार असल्याचा इशारा यात्रेचे संयोजक आशिष खुलसंग यांनी दिला.
चालणार आहे या यात्रेमध्ये.
बदलापूर विषय मनसेच्या महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी लावून धरल्यामुळे उघडकीस आल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलंय. त्या मनसेच्या महिलांचा अभिमान असल्याचं राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरे गोंदिया दौऱ्यावर आहेत. भाषणावेळी राज ठाकरे यांनी मनसे महिला आघाडीचं कौतुक केलं. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलिसांची बैठक भेट घेतली. या प्रकरणात दोषी असलेल्या सर्वांवर गुन्हे दाखल करून कारवाई करण्याची मागणी वडेट्टीवार यांनी यावेळी केली. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ संभाजीनगरमध्ये महिला काँग्रेसनं आंदोलन केलं. यावेळी राज्य सरकारसह केंद्र सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तर बदलापूरमधल्या शाळा भाजप कार्यकर्त्यांची असल्याचा आरोप देखील करण्यात आला. मावळमध्ये महाविकास आघाडीकडून बदलापूर घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. आरोपीला भर चौकात फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. तसंच राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आली. मीरा भाईंदरमधल्या आंदोलनात ठाकरे पक्षातल्या महिला शिवसैनिक एकमेकांसोबत भिडल्यात. बदलापूर घटनेचा निषेध करण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. मात्र यावेळी महिला शिवसैनिकांमध्येच वाद झाला. राज्यातल्या अल्पवयीन मुलींवरच्या अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ अमरावतीमध्ये काँग्रेसनं आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. राज्याच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा देण्याची मागणी आंदोलकांनी केली.
अकोल्यामध्ये सहा चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराविरोधात आंदोलन सुरू आहे. प्रहार जनशक्ती पक्षानं धिंगरा चौकामध्ये नराधमांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देत अनोखं आंदोलन केलं. यावेळी महिलांना शस्त्र बाळगण्याची परवानगी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.